मध्य प्रदेशमधील बालाघाट जिल्ह्यात मोठी चकमक झाली आहे. चकमकीमध्ये सुरक्षा दलाकडून चार माओवाद्यांचा खात्मा केल्याची माहिती समोर येते. मध्य प्रदेशच्या बालाघाट जिल्ह्यात ही मोठी चकमक झाली असून यामध्ये चार माओवाद्यांना सुरक्षा दलाने ठार केलंय. गोंदिया जिल्ह्याच्या सीमेपासून तब्बल नव्वद किलोमीटर अंतरावर मध्य प्रदेशच्या बालाघाट जिल्ह्याच्या हद्दीत ही चकमक झाली आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी महेश तिवारी आपल्या सोबत आहेत. महेश, मध्य प्रदेशमधील बालाघाट जिल्ह्यात एक मोठी चकमक झाल्याची माहिती समोर आली आहे. काय अधिकचा तपशील आहे?
प्रियंका, हा जो भाग आहे हा ट्राय जंक्शन आहे. महाराष्ट्रापासून नव्वद किलोमीटर अंतरावर असला तरी माओवाद्यांचा जो एन एम सी झोन आहे, मोठा एक गड आहे माओवाद्यांचा, त्या भागात माओवाद्यांचा एक लोकेशन असल्याची माहिती मिळाली होती. आणि त्यानंतर मध्य प्रदेश पोलिसांचं जे माओवाद विरोधी पथक आहे हा त्या पोलीस दलाच्या जवानांचं कालपासून या भागात सर्चिंग ऑपरेशन सुरू होतं. आज दुपारच्या सुमारास या भागात त्यांची आणि माओवाद्यांची चकमक झाली आणि या एन्काउंटरमध्ये चार माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलेलं आहे. त्यामध्ये तीन महिला माओवादी आहेत. महत्वाचं म्हणजे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शस्त्रांचा साठा सुद्धा असल्याची माहिती आहे आणि मृतदेहासह शस्त्रसाठाही पोलिसांनी जप्त केलेला आहे. सर्चिंग ऑपरेशन अजूनही सुरू आहे. एकूणच ही कारवाई यासाठी महत्वाची आहे कारण अलीकडे छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांनी ज्या पद्धतीनं माओवाद्यांच्या विरोधात अभियान केलेले आहेत, अबुजमाड, इंद्रावती नॅशनल पार्क, त्यानंतर माओवाद्यांचे काही बडे नेते, हा जो नवा एन एम सी झोन आहे माओवाद्यांचा शरणस्थळी बनत आहे, त्या भागात येत असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दल अलर्ट आहेत आणि महाराष्ट्र, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश तीनही पोलीस दलाचं या ठिकाणी यावर नजर आहे.
हम्म
त्यामुळे आज या जर चार माओवाद्यांना ठार मारण्यात आलं असेल तर या ट्राय जंक्शनवर ही झालेली नक्कीच मोठी कारवाई आहे आणि पुढच्या काही दिवसात आणखी या
तर बा मध्य प्रदेशमधील बालाघाट परिसरात चार माओवाद्यांचं देखील खात्मा करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. धन्यवाद महेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.